लाखांचा ठेका, दरवर्षीप्रमाणे नाले सफाई नाममात्र. पावसाळापूर्व नाले सफाईचा लाखोंच्या रुपयांचा ठेका प्रशासनातर्फे दिले जाते, परंतु माजी व भावी नगरसेवक तसेच सामाजिक कार्यकर्त्यांचा डंका मिरवणारे व संबंधित अधिकारी मात्र याकडे कानाडोळा करीत असल्याची ओरड निर्माण होत असून कोणीही प्रश्न उपस्थित करीत नसल्याचे सामान्य नागरिक या प्रश्नावर आवाज उठवण्यास असमर्थता दाखवित असल्याचे चित्र उमटत असून ठेकेदार व नेते पुढारी मिरविणारे तसेच प्रशासनावर नाराजी व्यक्त होतानाची ओरड निर्माण होत असून मुख्याधिकारी यांनी जातीने लक्ष देऊन कामाबाबत स्वतः रस्त्यावर उतरून कामाची पाहणी करण्यात यावी अशी अपेक्षा सर्वसामान्य जनतेच्या दबक्या आवाजात सूर निघत आहे. दरवर्षी Police kayda पावसाळ्यापूर्व नाले सफाईवर लक्ष देत असून सुद्धा नाममात्र सफाई केली जाते, परंतु ज्यांचे आद्य कर्तव्य असलेले संबंधितच कानाडोळा करीत असणार तर सर्वसामान्यांनी कोणाकडे दाद मागावी असा प्रश्न उपस्थित राहिल्याशिवाय राहणार नाही. यंदाही नाले सफाईवर वृत्त झळकले आणि सफाई कामासही सुरुवात झाली, परंतु याबाबत सर्वे केले असता ठेकेदाराकडून फक्त नाल्यांवरील पुलांची परिसरात सफाईचा देखावा होत असून संपूर्ण नाला जैसे थे वैसे परिस्थितीत असल्याचे निदर्शनास आले असून ठेका हा दरवर्षी संपूर्ण नाल्याची सफाईचा की काही भागाकरिता असा प्रश्न न सुटणारा असून चित्र फितीत परिस्थिती दिसूनच येत आहे. तरी प्रशासनाने तसेच माजी भावी नगरसेवक तसेच सामाजिक कार्यकर्त्यांनी नागरिकांची काळजी घेऊन याकडे लक्ष केंद्रित करण्याची नितांत गरज असल्याचे नागरिकांकडून दबक्या आवाजात सूर निघत आहे. तसेच या मागील गौडबंगाल काय असेही प्रश्न उपस्थित केले जात आहे.